कचरा डेपोत भीषण आग, घनकचरा व्यवस्थापनातील भ्रष्टाचार उघड, मियावाकी प्रकल्प जळून खाक, ललित माळी यांचा प्रशासनावर गंभीर आरोप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील कचरा डेपोला लागलेल्या भीषण आगीनं घनकचरा व्यवस्थापनातील मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी घटनास्थळाला भेट देऊन प्रशासनावर गंभीर आरोप केले. आगीत कोट्यावधी रुपयांचा मियावाकी वृक्षारोपण प्रकल्प जळून खाक झाला असून कचरा प्रक्रिया करणारी यंत्रणा अनेक महिन्यांपासून बंद असल्याचं उघड झालंय. फोटोमध्ये दिसेल आगीचं भीषण दृश्य. कचरा डेपोतील आगीचं भीषण दृश्य फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय. जळलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून धुराचे लोट आकाशात पसरले. आगीनं मियावाकी प्रकल्पातील शेकडो झाडे जळून खाक झाली आहेत, ज्यामुळे पर्यावरणाचं मोठं नुकसान झालंय. तसेच कचरा प्रक्रिया करणारी यंत्रणा अनेक दिवसांपासून बंद पडलेली आहे, ज्यामुळे कचऱ्याचे ढीग साचलेत. ललित माळी यांचा प्रशासनावर गंभीर आरोप. ललित माळी यांनी प्रशासनावर गंभीर आरोप करताना सांगितले, घन कचरा व्यवस्थापनासाठी आलेल्या कोट्यावधी रुपयांच्या निधीचा मोठा भ्रष्टाचार झालाय. कचऱ्यावर कोणतीही प्रक्रिया न करता तो थेट जाळला जातोय. मियावाकी प्रकल्प केवळ दिखावा होता हे आगीतून स्पष्ट झालंय. कचरा प्रक्रिया करणारी यंत्रणा बंद असल्यानं कचऱ्याचे ढीग साचलेत, ज्यामुळे आगीचा धोका वाढलाय. या आगीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. कचरा जळाल्यानंतर निघणाऱ्या विषारी धुरामुळे परिसरातील नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होतोय. डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी आणि श्वसनाचे गंभीर आजार नागरिकांना होत आहेत. लहान मुले आणि वृद्ध नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. या आधी आगीची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. घनकचरा व्यवस्थापनासाठी आलेला निधी नेमका कुठे खर्च झाला याचा श्वेतपत्रिका प्रशासनानं जाहीर करावी. बंद पडलेली कचरा प्रक्रिया करणारी यंत्रणा तातडीनं सुरू करावी. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. या घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या कचरा डेपोवर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यात राबवण्यात आलेल्या मियावाकी प्रोजेक्ट शहरात 25 ठिकाणी मियावाकी केलेली होती. त्याच्यात सर्वात मोठी मियावाकी या कचरा डेपोवर केलेली होती. तर तिची पहिलेच परिस्थिती खूप गंभीर होती. पावसाळ्यामध्ये जेमतेम तो जगला, नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर त्याची परिस्थिती खूप गंभीर होती. असे झाडं सगळे जळालेले होते. पण काल जी कचरा डेपोला आग लागली, ती लागली का लावली गेली हाच एक मोठा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की लाखो रुपये खर्च करून जे मियावाकी गार्डन महानगरपालिकेतर्फे बनवण्यात आले होते, हजारो झाडं फॉरेस्टमधून घेऊन यांनी झाडं लावण्याचा हा जो प्रयोग केलेला होता, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. पाणी व्यवस्थापनावर, त्याच्यानंतर झाडं लावण्यावर असे सगळे टेंडर काढण्यात आलेले होते. परंतु आज याची परिस्थिती 80% गार्डन पूर्ण जळून गेलेले आहे. शहरातल्या 25 मियावाकींपैकी फक्त 2 मियावाकी व्यवस्थित होत्या, त्याच्यातलं हे एक गार्डन होतं आणि आज हे सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जळून खाक झालेलं आहे, आपण बघू शकतात. तर पर्यावरणाचा जो हार्स झालेला आहे, वेळोवेळी कचरा डेपोला जे आग लागल्यानंतर आजही आपण बघत असणार की ते लिंबाचं झाड, हिरवं लिंबाच्या झाडावर आग लागलेली तिथं. तर हे सर्व झाडं जे जळालेले, शेकडो झाडं जळून गेलेले, शेकडो झाडं. आज एक झाड जगवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते.
या मियावाकीच नका तुमची काय मागणी आहे?
मियावाकीचं या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. हे सर्व गार्डन सगळे या ठिकाणी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि याची चौकशी लागून संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्व मागणी आहे. जय महाराष्ट्र. मी ललित गंगाधर माळी, शिवसेना विधानसभा संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. या ठिकाणी कचरा डेपोवर आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. गेल्या 15 दिवसापासून या ठिकाणी आग लागलेली होती. काल तर इतक्या मोठा स्वरूप धरलेला होता की 25 बंब पाण्याचे या ठिकाणी आल्यानंतरही आग विझत नव्हती. आजही आग चालू आहे, आपण बघत असणार. हे सर्व जो काही प्रकार घडतो कचरा विघटनासाठी, घनकचरा व्यवस्थापनासाठी जे काही पैसे शासनाकडनं येतात त्या कचरा विघटन न करता, त्याच्यावर कोणती बायोमेट्रिक प्रोसेस न करता यांचे सर्व मशिनरी बंद आहे आणि तो कचरा विघटन करायचा नाहीये, त्याला आग लावून द्यायची आणि ती आग लावून ते सर्व पैसे शासनाकडनं हे करायचे, डंप करायचे. यासाठी हे सर्व प्रकार या ठिकाणी घडत असतो आणि वेळोवेळी आरोप करून सुद्धा या ठिकाणी कोणती चौकशी लावली जात नाही आणि कोणावरही या ठिकाणी दोष कोणावर काही दिला जात नाही. पत्रकारांमध्ये पत्रकार छापून आणतात, बातम्या लागतात, पण तरी सुद्धा इथं विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी निवेदनं देतात, आंदोलनं करतात, तरी सुद्धा काही होत नाही. या सर्व घाणेरड्या सर्व धूरमुळे पूर्ण आरोग्य या ठिकाणी धोक्यामध्ये आलेलं आहे. धुणं धुळं असेल, पेठबाग असेल, वरखेडी असेल, त्याच्यानंतर सर्व जो काही मार्केटच्या मागचा जो काही परिसर असेल, ही सर्व हवा पसरते आणि याच्यातला सर्व विषारी धूर लोकांच्या श्वसनातनं मध्ये जातो आणि अनेक प्रकारचे आजार या ठिकाणी उद्भवतात. तरी सुद्धा प्रशासनाला याची काहीही एक घेणदेण नाहीये. यांना फक्त पैसे भ्रष्टाचार करण्यासाठीच या ठिकाणी हा कचरा डेपो आहे असंच ते समजतात, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याची चौकशी झाली पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दरवेळी आग लागली जाते आणि याच्यामध्ये का लागते? एकदा लागली, दोनदा लागली, 5-5 वर्ष सलग आगच लागते का? रोज रात्री आग लागते. आग्रा रोड नॅशनल हायवेवर तर तुम्ही वरकडे ब्रिजवर जर गेले तर रात्री 1:30 वाजता समोरचा माणूस पण दिसत नाही, एवढा प्रचंड धूर राहतो, एवढे मोठ्या प्रमाणावर आग लागलेली राहते. ही सर्व आग लावून यांनी हे सर्व भ्रष्टाचाराचा मूळ या ठिकाणी आहे. आमचा आरोप आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी आता लक्ष द्यावं, आयुक्त तर लक्ष देऊच शकत नाही, विभागीय आयुक्तांनी लक्ष द्यावं आणि मंत्रालयात जे काही सचिव असतील या डिपार्टमेंटचे त्यांनी लक्ष द्यावं आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आमची मागणी आहे. जय हिंद.
शिवना परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित, नागरिकांमध्ये असंतोष. छायाचित्र सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील मागील काही दिवसांपासून वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. सोयगाव येथून अजिंठा शिवना वीज जोडणी परदापूर येथील जंगलात वारंवार फॉल्ट होत असल्यानं शिवणेकरांना तब्बल 16 ते 20 तासांच्या अनियमित व अघोषित भारनियमनाला सामोरं जावे लागतंय. वारा सुटला, नभ दाटले म्हणजे 100% वीज गुल हे सूत्र ग्रामस्थांना गेली 2 वर्ष पचवावं लागतंय. लाईट गुल होताच तीव्र उन्हाच्या असह्य झळा व रक्तपिपासू वडासांचा हमला नागरिकांना त्रस्त करून सोडत आहे. वीज पुरवठा खंडित का होतो हे मूळ कारण शोधण्याऐवजी सोयगाव येथून फॉल्ट झाला म्हणून मोकळे होतात. सोमवार दिनांक 5 रोजी रात्री 9 वाजता खंडित झालेला वीज पुरवठा मंगळवार दिनांक 6 रोजी दुपारी 1 वाजता सुरू झाला. गरमीमुळे बालगोपाळांचा किंचाळण्याचा आवाज रात्रभर कानात घुमत होता. गेल्या अनेक वर्षांपासून शिवना इथं सोयगाव अजिंठा अशी फरदापूरच्या विस्तीर्ण जंगलातून वीज जोडणी केली आहे. स्वातंत्र्याच्या काळापासून तेच जुनाट पोल आजही आहे. महावितरणकडून कोणतीही पूर्वसूचना न देता आणि नियोजन शिवाय लोडशेडिंग केली जाते. यामुळे नागरिक त्रस्त झाले. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात व्यत्यय येतोय, शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी बंद पडल्यात आणि दैनंदिन कामकाजातही अडथळे येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना सर्कल प्रमुख राजेंद्र उत्तमराव काळे उर्फ राजूबाबा व सरपंच डॉक्टर सलमान खान यांनी महावितरणच्या उपअभियंता कार्यालयात निवेदन सादर केले. निवेदनात त्यांनी वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचं कारण शोधून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच लोड शेडिंगचे वेळापत्रक निश्चित करून त्याची योग्य पूर्वसूचना देण्याची विनंती केली आहे. जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही आणि नागरिकांच्या अडचणी कायम राहिल्या तर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी राजूबाबा काळे, सरपंच डॉक्टर सलमान खान, माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संदीप राऊत आणि पंचायत समितीचे सदस्य शेख सलीम, ग्रामपंचायत सदस्य शामराव होळकर, माजी उपसरपंच गणेश सपकाळ, माजी सरपंच इस्माईल कुरेशी, माजी उपसरपंच अजगर कुरेशी, विष्णू अपार, दादाराव काळे, भिका वाघ यांच्यासह आदी उपस्थित होते. नागरिकांमध्ये संताप अनवार. वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यानं शिवना परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. महावितरणनं तातडीनं या समस्येवर तोडगा काढावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.